नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला सर्वात मोठा धक्का. अजित पवार गटाचे आमदार रमेश शिंदे यांची सुप्रिया सुळेंसोबत भेट. शरद पवार गटात जाणार असल्याच्या चर्चांना आलंय उधाण. तर अजित पवार गटासाठी सर्वात मोठा धक्का. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. लोकसभा निवडणुकीत माढा मतदारसंघात शरद पवारांनी टाकलेला राजकीय डाव यशस्वी झाला आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली होती. त्यानंतर नाराज झालेल्या मोहिते पाटील कुटुंबियांनी शरद पवारांकडे घर वापसी करत राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली. शरद पवारांनी राजकीय डाव टाकून माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटलांना उमेदवारी दिली आणि इथे विजयाची तुतारी वाजवली. लोकसभेनंतर आता माढा विधानसभा निवडणुकासाठी शरद पवारांनी नवी रणनीती आखायला सुरुवात केल्याचं दिसून येत आहे. कारण राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून शरद पवारांसोबत असलेल्या माढ्यातील आमदार बबन शिंदेंना शह देण्याचा प्रयत्न पवारांच्या राष्ट्रवादीकडून होत आहे. आमदार बबन शिंदे यांच्या लहान भावाने सुप्रिया सुळेंची भेट घेतल्याने सोलापूर जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी माढ्यातील शिंदे आमदार बंधूंना जोरदार धक्का देण्याची तयारी सुरू केल्याचं दिसून येत आहे. कारण शरद पवारांसोबत असलेल्या बबन शिंदे यांनी राष्ट्रवादीतील फुटीनंतर अजित पवारांना साथ दिली. त्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीसाठी येथे स्पेस निर्माण झाली आहे. त्यातच माढ्यातील अजित पवार गटाचे ज्येष्ठ आमदार बबनदादा शिंदे यांचे सख्खे बंधू रमेश शिंदे यांनी दिल्लीत सुप्रिया सुळे यांची भेट घेतल्याने भविष्यातील राजकीय बदलाचे चित्र निर्माण झाले आहे. तर आगामी निवडणुकीत माढ्याचे आमदार बबन शिंदे व त्यांचे सख्खे बंधू रमेश शिंदे या दोघात राजकीय संघर्ष होणार असल्याचे दिसून येते. आमदार बबन शिंदेंच्या घरात राजकीय फूट पडणार असल्याची या भेटीनंतर राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगलेली बघायला मिळाली. तर माढा विधानसभेसाठी यंदा आमदार बबन शिंदेंचे पुत्र रणजितसिंह शिंदे यंदा निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. त्यातच आता रमेश शिंदे यांनी सुप्रिया सुळेंची भेट घेतल्याने त्यांच्याकडून तुतारी वाजवण्याचे संकेत मिळत आहेत. तर बबन शिंदे यांचा पुतण्या धनराज शिंदेंना निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत ते आहेत. त्यामुळे माढा विधानसभा मतदारसंघातील राजकीय घडामोडींना आता प्रचंड वेग आला आहे. तर शरद पवार गटात प्रवेश करून माढा विधानसभेच्या निवडणुकीला मुलगा धनराज शिंदेंना उभं करण्याच्या तयारीत रमेश शिंदे यांच्या हालचाली सुरू आहेत. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत माढ्यातील शिंदे कुटुंबातच लढत रंगणार असल्याचे चित्र सध्या तरी आहे. दरम्यान माढ्यातील शिंदे कुटुंबातून सध्या दोन आमदार आहेत. बबन शिंदे हे माढ्यातून आमदार आहेत, तर त्यांचे बंधू संजय शिंदे हे करमाळा विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत.
यंदाच्या विधानसभेत बबन शिंदे यांच्याकडून मुलाला निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची तयारी सुरू असतानाच रमेश शिंदे यांनी स्वतःच्या लेकासाठी फिल्डिंग लावल्याचं दिसून येतं. त्यामुळे शरद पवारांकडून माढा मतदारसंघात नवा डाव टाकला जातोय का, अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगताना दिसत आहे. दरम्यान शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांच्या बंडात सहभागी झालेले राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार बबन शिंदे यांच्या घरातच फूट पडल्यामुळे अजित पवार गटाला आणि आमदार बबन शिंदे यांना सर्वात मोठा धक्का मानला जातोय. दरम्यान येणाऱ्या काळात विधानसभेची निवडणूक अजित पवार गटाच्या या उमेदवाराला अवघड मानली जाते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ज्यांनी पक्षामध्ये बंडखोरी केली, पक्षाशी गद्दारी केली त्यांच्या विरोधात उमेदवार उतरून त्यांचा पराभव केला पाहिजे का? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.